Airoli Varta, आरसा समाजाचा.
14 जून हा जागतिक रक्तदान दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. रक्तदान श्रेष्ठ दान हे ब्रीदवाक्य डोळ्यासमोर ठेवून वाशी येथील नवी मुंबई महानगरपालिका रुग्णालयातर्फे रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. प्रत्येक रांगोळीच्या माध्यमातून एक सामाजिक संदेश देण्यात आला होता. या स्पर्धेमध्ये रक्त संक्रमण अधिकारी डॉक्टर प्रीती सांगानी व डॉक्टर प्रियांका कटके शेठ यांचा देखील समावेश होता. यामध्ये डॉक्टर राजेश महात्रे, वैद्यकीय अधीक्षक यांनी आपल्या कर्मचारी आणि अधिकारी यांना मार्गदर्शन केले. सकाळी 11 वाजता प्रार्थना घेण्यात आली आणि त्यानंतर 11:30 वाजता रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आली. ऐरोली वार्ताला आपल्या प्रतिक्रिया देताना डॉक्टरांनी सांगितले की डिलिव्हरी रुग्ण तसेच अपघातग्रस्त रुग्णांना रक्ताची गरज असते आणि अशा प्रकारे रक्तदान शिबिराच्या माध्यमातून संकलित करण्यात आलेले रक्त या रुग्णांना उपयुक्त ठरते. या रांगोळी स्पर्धेत सहभाग घेणाऱ्या स्पर्धकांना भेटवस्तू देऊन त्यांना सन्मानित देखील करण्यात आले.
जागतिक रक्तदाता दिन म्हणून आपण साजरा करतो. ज्यांनी ब्लड ग्रुपचं इनोव्हेशन केलं, एबीओ ग्रुप आपण म्हणतो, त्याचे ज्यांनी इनोव्हेशन केलं, अशा शास्त्रज्ञाच्या वाढदिवसानिमित्त आपण आज जागतिक रक्तदाता दिन आपण साजरा करत असतो. त्यानिमित्ताने आपण इकडे सकाळी एक प्रतिज्ञा घेतली, ओथ घेतली. त्याच्यानंतर आता रांगोळी स्पर्धा आपण आयोजित केलेली आहे. आणि आपण साधारणतः वर्षाला 5000 रक्त बाटल्यांचे आपण संकलन करतो आणि ते हातोहात त्या बाटल्या नेहमी संपत असतात आणि आपली ब्लड बँक खूप चांगल्या प्रकारे काम करते. सगळे काही सेफ्टी मेजरमेंट्स आहेत ते चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये पाळल्या जातात. एका ब्लड डोनेशनमध्ये तीन प्रकारचे आपण कॉम्पोनंट्स आपण वेगवेगळे करतो. प्लाझ्मा असतो, प्लेटलेट्स असतो आणि आरबीसी असतात. एका ब्लडमधनं आपण तीन रुग्णांना आपण संजीवनी देऊ शकतो. मी सगळ्यांना नागरिकांना, हेल्दी नागरिकांना मी आवाहन करेन की त्यांनी वर्षातनं कमीत कमी चार वेळा रक्तदान करणं गरजेचं आहे, ज्यामुळे अनेकांचे प्राण वाचू शकतील. यावर्षीचं स्लोगन आहे, "Give blood, give hope, together we save life." अशा प्रकारे यावर्षीचं ब्लड रक्तदाता दिनाचं स्लोगन आहे.
डॉक्टर सुप्रिया जगताप. आज नवी मुंबई महानगरपालिकेच्या वाशी रुग्णालयामध्ये ब्लड डोनेशन डे निमित्त रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेच्या वतीने आम्ही हे सांगू इच्छितो की सगळ्यांनी ब्लड डोनेशन करणं का जरुरी आहे. कालच अहमदाबाद मध्ये झालेलं प्लेन क्रॅशचं उदाहरण घ्या. काय चुकी होती त्या एरोप्लेन मधल्या प्रवाशांची किंवा हॉस्टेलवर पडलेल्या त्या एकदम तरुण शिकणाऱ्या डॉक्टरांची. सगळ्यांना केवढं ब्लड गरज लागली असती जर त्यातले काही जरी जिवंत होण्याची शक्यता होती. तर मी सगळ्यांना आवाहन करेन की अशी वेळ आपल्या कुणावरही कधी येऊ शकते, तर सगळ्यांनी ब्लड डोनेट करून त्याचा साठा इतक्या मुबलक प्रमाणात करा की आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये तरी कधीच ब्लड ची कमतरता भासू नये. Thank you.
नमस्कार, माझं नाव योगिनी पवित्रेकर. मी आपली नवी मुंबई ब्लड बँकमध्ये टेक्निशियन पोस्टवर आहे आणि आज 14 जून निमित्त जो वर्ल्ड ब्लड डोनर डे आहे, त्यानिमित्त आज रांगोळी स्पर्धा आयोजित केलेली आहे. ओव्हरऑल आमचा संदेश हाच आहे सामान्य जनतेला किंवा जे हेल्दी डोनर्स आहेत त्यांना की तुम्ही एक ह्युमन डोनर चेन डेव्हलप करा, ज्याच्यामुळे जे बहुसंख्य असे पेशंट असतात ज्यांना ब्लड मिळत नाही, म्हणजे ऍक्सिडेंटल केस, थॅलेसेमिया पेशंट किंवा डिलिव्हरी केसेस असतात ज्यांना ब्लड मिळत नाही, त्यांना कधी म्हणजे ब्लडची तुटवडा पडून त्यांचा जीव जाऊ नये एवढीच आमची इच्छा असते. म्हणून रांगोळी स्पर्धा आहे त्याचंच एक
कुठली रांगोळी काढली?
आम्ही म्हणजे संदेश कोणतीही रांगोळी असेल ते संदेश हाच दिलेला आहे, डोनेट ब्लड सेव्ह लाईफ.
आज 14 जून 2025 रोजी वर्ल्ड ब्लड डोनर डे आहे आणि नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणात रक्तदाते यावेत म्हणून आम्ही हे दरवर्षी साजरा करत असतो. आणि वर्ल्ड ब्लड डोनर डे हा का साजरा केला जातो? कारण हे डोनर जे मोटिवेशन आहे ते मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजेत आणि आम्ही वेगवेगळ्या आरोग्य कार्यक्रमामार्फत याची जनजागृती करत असतो. आणि आज आमच्या इथे या जनजागृतीनिमित्त आम्ही रांगोळी स्पर्धा केलेली आहे. त्याची थीम आहे वर्ल्ड ब्लड डोनर डे. यामार्फत आम्हाला जे डोनर आहेत त्यांना खूप मोठ्या प्रमाणात प्रोत्साहित करता येतं. रक्तदान खूप महत्वाचं आहे, कारण रक्तदान हे delivery patient, accidental patient, thalassemia patient, anaemic patient यांना मोठ्या प्रमाणात रक्ताची गरज असते. नवी मुंबई महानगरपालिका हे या जे गरजू आणि गरीब आहे त्यांना जेव्हा जेव्हा रक्ताची गरज लागते तेव्हा तेव्हा ते रक्तदान घेऊन त्या पेशंटला रक्त देत असतात आणि त्यांचा जीव वाचवत असतात. एका रक्तपिशवीमुळे आपण 3 लोकांचा जीव वाचवू शकतो. म्हणून जे रक्तदाते आहेत त्यांनी येऊन रक्तदान करावे हेच आम्हाला सांगायचे आहेत नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत.